कुस्ती युधिष्ठिर हरियाणा हात फडकीचे आणि त्याच्यावर लढतोय तो सुहास गोडसे, आंतरराष्ट्रीय संकुलन पुणे, अर्जुन पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या आणि
सावंगड श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त सावंगड नंबर एकच्या कुस्तीला आपण आरंभ होतोय. पंच म्हणून सन्माननीय सुनील मोहिते वाजतात.
काका पवार.
काका पवार यांचा पट्टा.
हो, अगदी बरोबर. फार चांगली कुस्ती त्या बाजूला लागते. हा सुहास बा हात वरती कर. राशीन जवळचा देशमुखवाडीचा प्रशांत जगताप, सुहास गोडके एकाच गावची पोर आहेत. आणि युधिष्ठिर एक उत्तर भारतीय पैलवान आहे, उत्तर भारतीय.
त्या बाजूला जबरदस्त,
आणि इकडं आकाश गुजले. काय तब्येत आहे त्या आकाश गुजलेची, हात वरती कर. डब्यानं तूप आणि पोत्यानं बदम खायला लागतात तवाशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक भातात तुपाचा चमचा ज्यादा झाला तर सकाळ सकाळचं खालनं घोल जरी गेलेलं कळून ना.
गुरुचं वाकून दर्शन घेतलं, सुनील मोहित्यांचा पट्टा विजय झाला.
हा वाकाय शिकला तो जगाय शिकला. वाकाय
वाकाय पाट त्याची जन्माची वाट, महापुरे झाडे जाते ते ते लहाळे
अहो
या बाजूला जबरदस्त
वाकती,
वाकणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे, ताटणं हे मैताचं लक्षण आहे.
गौरव यादवचा कब्जा आहे.
मडच ताकद असते.
हा, जिवंत असते ते वागतं तो. मग जायला तिथं आम्ही सांगतो, फळानं भरलेलं आंब्याचं झाड असेल, चिक्कूचं झाड असेल, वजनानं जमिनीकडे वागतंय वजनानं. आणि निर्गेल सारखं झाड असतंय, सरळ आकाशाकडे जातंय. फळ पण नाही, लाकूड पण नाही, पाण्यात टाकलं तर बुडत पण नाही, चुलीत घातलं तर जळत नाही, नुसता धूर. अशी काय बिनकामाची माणसं असतात. पण रमेश सूर्यवंशी साहेब हात वरती करा, प्रदीप कुमार हात वरती करा. दीड लाखाची कुस्ती लावल्या, जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. हा, फळं देणारी दोन झाड आहेत, फळं देणारी वांक
आणि या बाजूला आक्रमक झाला, काकतनं डोकतोय तो युधिष्ठिर. बच गया. टाळी पाहिजे अशा वेळेला टाळी. सुहास गोडसे
बघा, लय तोला मोलाची कुस्ती आहे.
हा डाव बघा, पुढचे डाव बघा.
पण तिथं सुनील मोहिते हात वरती करा, सतर्क.
महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. सुहास गोडसे वय अतिशय लहान आहे, कवळ्या दिलाचं पोरग, आताशी वजनावर मिश्रित फुटायला लागले.
हा, ते बघतो इकडे बाळा.
आणि अनुभव सिद्ध असलेला तो युधिष्ठिर
ओ
पडणार.
हात समोरून हत्तो
किती बाहेर केला.
आत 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 आत.
चलिए एक कुश्ती करिए, आगे बढ़कर कुश्ती कीजिए.
हो, अगदी बरोबर. बाहेरच्या हो शांतच राखा.
बाहेरच्या जण लय जण बोलायला लागली धर धर वड वड पाड. एवढं सोपं नाही. कोंबडी पकडाय सांगितलं तर आपल्याला कोंबडी गावणार नाही, परंतु धर धर वड वड एवढे सोपी नाही कुस्ती. पैलवानाला धरायचं आहे.
अहो लय वर्ष लाल मातीची सेवा करायला लागत्या तवा अशी जोड होत्या. खरं सांगतो, माझ्याकडे पण लक्ष द्या भाऊ. एक नंबरचे देणगीदार हे विशेष कौतुक. ज्या पैलवानानं हे अस्सल हिरण तारे हुडकून आणलं तर असे रत्न पारखी वस्ताद राहुल भाऊ निवडूनच राहत यावं.
जबरदस्त पुन्हा कब्जा घेतलेला आहे.
जरा राहुल भाऊ निवडून द्या या. त्यांचं विशेष योगदान लाभलं. हे महाराष्ट्रातला अव्वल वस्ताद राहुल भाऊ हात वरती करा.
जबरदस्त काहीतरी घडणार आहे.
त्यांनाही मोलाचं सहकार्य करणारे दिनकरराव धामणकर आप्पा,
सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. हो,
जबरदस्त काहीतरी घडणार आहे.
तसेच अजय शिर्के या मंडळीचं सुद्धा फार मोठं मोलाचं योगदान लाभलंय. संतोष पाटील
यक्षा
आमच्या बरोबर ते जुन्या काळातील एक नामवंत पैलवान. त्याबोला प्रथमेश आणि यादव पैलवान, आतापर्यंत तुम्ही दोघांनी चांगली कुस्ती केली.
कृणाल कृणाल पाटील आणि गौरव यादव अशी कुस्ती त्या बाजूला चालू आहे.
जबरदस्त कुस्ती आहे.
या बाजूला सुहासनं युधिष्ठिरवरती कब्जा घेतला.
फार चांगलं मैदान.
एक चपळ चित्ता आहे तर दुसरा डहाण्या वाघ आहे.
एक आग आहे तर दुसरा नाग आहे.
काय
कुस्ती हो आणि सगळ्यांनी एक जोरात आवाज द्या. सगळ्यांनी आवाज, जो आवाज देणार नाही तो पुढच्या जन्मी बेडकाच्या जन्माला जाणार, बेडकाच्या, त्या पण पिवळ्या. बोल बजरंग बली के, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, हर हर.
जय जय महादेव
आवाज येत नाही का? एकाने सर अजून तोंडच उघडली नाही.
ते
ज्यांना ज्यांना तोंड आहे, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी देवाचं नाव पाचे. देवाचं नाव घेतल्यानंतर पापाचं पर्वत जळतील. देवाचं नाव घ्यायला सांगतोय मी, पणा बाजूला ठेवून देवाचं नाव घ्या. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की.
जय.
कुस्ती पहा, एकशा डावाची पकार.
जबरदस्त कुस्ती.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला
टाळी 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 टाळी.
प्रेक्षणीय कुस्ती करून पंचांचा
युधिष्ठिर
काय गेला गणपती झाला मारुती.
निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम.
सुहास गोडसेनं बांगडी डावाची सुंदर कुस्ती होती, परंतु पंचवीस अंगावरती गेला तो युधिष्ठिर आणि सुहास गोडकेवरती सुंदर कुस्ती करून विजयी झाला.